मंडळी, दोन हजार चौदा मध्ये मिळालेल्या यशानंतर भाजपामध्ये मोठी राजकीय इन्कमिंग सुरू झाली. काँग्रेस राष्ट्रवादीमधले मातब्बर नेते आपला पक्ष सोडून भाजपामध्ये प्रवेश करू लागले. आता तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्षच फुटून भाजपच्या सोबत सरकारमध्ये सामील झाले. पण हा पॅटर्न बदलला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान. लोकसभा निवडणुकांच्या तिकीट वाटपानंतर नाराज असलेल्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत शरद पवारांनी डाव साधला आणि पुन्हा एकदा आपला राजकीय करिश्मा दाखवून दिला. लोकसभेच्या दहा पैकी आठ जागा निवडून आणल्या. आता तसाच काहीसा पॅटर्न पवार येत्या विधानसभेसाठी चालवणार असं बोललं जातंय. त्याचीही प्रचिती काल Kagalमध्ये आली. Kagalमध्ये काल samarjit sinh ghatge यांनी आपला कार्यकर्ता मेळावा घेत भाजपा सोडून आपण राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याचं एक प्रकारे निश्चित केले. निम्म्यापेक्षा जास्त आमदार सोडून गेलेल्या पवारांना आता बऱ्याच मतदारसंघात नवीन उमेदवार शोधण्याची आणि त्या उमेदवारांना ताकद पुरवण्याची गरज आहे. मग Kagalचे विद्यमान आमदार हसन मुश्रीफ हे सुद्धा शरद पवारांची साथ सोडून अजितदादांसोबत गेलेत. त्यामुळे त्यांचे कट्टर विरोधक असणाऱ्या samarjit sinh ghatgेंना आपल्याकडे खेचत पवारांनी टायमिंग साधले असं बोललं जातं. मग आता आपल्या ताकदीच्या जोरावर आणि शरद पवारांच्या साथीनं samarjit sinh ghatge Kagal vidhansabha मतदारसंघाचे पुढचे आमदार होतील का? याच प्रश्नाचं उत्तर शोधूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, साधारण वर्षभरापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडली. एक्केचाळीस आमदारांना आपल्यासोबत घेत अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर दावा सांगितला. पण यात काही नेते असे होते जे दादांसोबत जाऊन पवारसाहेबांना दुखवतील असं अजिबात वाटत नव्हतं. त्यातलंच एक नाव म्हणजे Kagalचे आमदार हसन मुश्रीफ. मुश्रीफ शरद पवारांचे निकटवर्तीय मानले जायचे, पण त्यांनी सुद्धा पवारांची साथ सोडल्यामुळं हा पवारांना मोठा धक्का मानला जात होता. मुश्रीफ तब्बल पाच वेळा Kagal vidhansabha मतदारसंघातून निवडून आले. kolhapur जिल्ह्यातील एक तगडे नेते आहेत, पण तेच सोडून गेल्यामुळं आता Kagalमध्ये पवारांपुढे नवीन पर्याय कोण असा प्रश्न होता. दरम्यान मागच्या निवडणुकीत इथून मुश्रीफांच्या विरोधात samarjit sinh ghatge यांनी अपक्ष निवडणूक लढवत मुश्रीफांना टक्कर दिली होती. पण घाटगे फडणवीसांच्या जवळचे कार्यकर्ते होते, त्यामुळे तसा पर्याय सुरुवातीला उपलब्ध नव्हता. मात्र आता ज्या काही हालचाली झाल्यात त्यामुळं घाटगेंना भाजपा सोडून sharad pawar गटात प्रवेश घेण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही. आता यामागचं कारण म्हणजे samarjit sinh ghatge आधीपासूनच मुश्रीफांचा विरोध करत आलेत. मागच्या vidhansabha निवडणुकात सुद्धा त्यांनी अपक्ष उभं राहत अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे एक मतं मिळवली होती. या निवडणुकीत त्यांचा अठ्ठावीस हजार एकशे तेहतीस मतांनी पराभव झाला. पण विशेष बाब म्हणजे त्यांनी माजी आमदार राहिलेल्या शिवसेनेच्या संजय घाटगे यांच्यापेक्षा तब्बल तीस हजारांपेक्षा जास्त मतं मिळवली. त्यामुळे त्यावेळी हसन मुश्रीफ यांना आव्हान देण्यासाठी आता samarjit sinh ghatge हाच एकमेव पर्याय असल्याचं स्पष्ट झालं आणि म्हणून फडणवीसांनी चाल करत समरजित सिंह यांना आपल्याकडे खेचलं. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या vidhansabha निवडणुकात हसन मुश्रीफांच्या विरोधात भाजपाकडून समरजित घाटगे उमेदवार असतील अशी परिस्थिती होती. पण आता वेळ बदलली. मुश्रीफ भाजपासोबत सत्तेत बसलेत. शिवाय ते kolhapurचे पालकमंत्री आहेत आणि नुकत्याच kolhapurमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात अजितदादांनी हसन मुश्रीफ हेच आपले पुढचे आमदार असतील असं बोलून दाखवले.
अर्थातच महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला जाणार असल्याचं निश्चित झाले. त्यामुळे गेली पाच वर्षे विधानसभेची तयारी करत असणाऱ्या samarjit sinh ghatge यांच्यापुढे मोठा प्रश्न होता. अशातच लोकसभा निवडणुकात शाहू छत्रपतींना पाठिंबा दर्शवलेले माजी आमदार संजय घाटगे यांनी सुद्धा आपण विधानसभेला हसन मुश्रीफांना मदत करणार असल्याचं जाहीर केले. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ sharad pawar गटाकडे जाणार असल्याचं चित्र होतं. म्हणूनच मग samarjit sinh ghatge यांनी कार्यकर्ता मेळावा घेऊन आपले कार्यकर्ते म्हणतील ती दिशा आपण निवडणार असल्याचं दोन दिवसांपूर्वी स्पष्ट केलं होतं. अशात काल त्यांचा कार्यकर्ता मेळावा पार पडला, ज्यात घाटगे तुतारी फुंकणार असल्याचं जवळपास निश्चित झाले. पाच वर्ष सतत जनतेच्या संपर्कात असल्यामुळं घाटगेंनी मतदारसंघात आपली पकड मजबूत केली. शिवाय शरद पवारांची साथ सोडत अजित पवारांकडे गेल्यामुळं पवारांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यात हसन मुश्रीफ यांच्याविषयी नाराजीचा सूर आहे. लोकसभा निवडणुकीत संजय मंडलिक यांना Kagalमधून मताधिक्य मिळालं नव्हतं आणि यामागं जनतेनं ही निवडणूक हातात घेतली, त्यामुळं आम्ही काहीच करू शकलो नाही अशा प्रकारचा सूर हसन मुश्रीफ गटाकडून केला गेला होता. त्यामुळे मंडलिक गट Kagalमधून विधानसभेवेळी मुश्रीफांना किती साथ देईल याबाबत शंकाच आहे. त्यात बंटी पाटलांच्या साथीनं sharad pawar गडहिंग्लज आणि आजऱ्यामध्ये समीकरणं घडवू शकतील आणि मागच्या वेळीसारखं अपक्ष निवडणूक लढली असती तर झालेल्या तिरंगी लढतीचा फायदा घेऊन हसन मुश्रीफ यंदा सुद्धा हमखास बाजी मारतील असं चित्र होतं. पण आता महाविकास आघाडीसोबत आल्यामुळं आणि वरची सगळी समीकरणं बघता यंदा samarjit sinh ghatge मुश्रीफांना जोरात फाईट देतील असं बोललं जाते. काल घाटगे तुतारी फुंकणार असल्याचं स्पष्ट झाल्यावर माध्यमांना प्रतिक्रिया देताना घाटगे म्हणाले की मी माझ्या सगळ्या नेत्यांना बोलून हा निर्णय घेतलाय. मला kagal vidhansabha लढवायची आणि जिंकायची सुद्धा आहे. तुतारी हातात घेतल्याशिवाय ते शक्य नाही. मला विधान परिषदेमध्ये काहीही इंटरेस्ट नाहीये. मला विधानसभाच लढवायचे आणि त्यामुळं मी हा निर्णय घेत आहे. येत्या तीन सप्टेंबरला Kagalमध्ये जाहीर सभा घेत शरद पवारांच्या उपस्थितीत samarjit sinh ghatge Rashtrawadi Congress sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याचं बोललं जाते. काल झालेल्या मेळाव्यात घाटगे कार्यकर्त्यांना म्हणाले की पुढची पंचवीस वर्ष आपलीच आहेत, त्यामुळं आता येत्या vidhansabha निवडणुकात Kagalमधून पुन्हा एकदा हसन मुश्रीफ आमदार होतील की यंदा samarjit sinh ghatge त्यांना शह देतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांनी samarjit sinh ghatgेंना खेचत मुश्रीफांचं टेन्शन वाढवलंय का? खरंच घाटगे यावेळी मुश्रीफांना शह देतील की मग हसन मुश्रीफ आपला बालेकिल्ला राखतील? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.